नियोजन?
आज अ, वीरशैव लिंगायत समाजाच्या आरक्षणाच्यासाठी आज लातूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलेला होता. या मोर्चामध्ये लिंगायत समाजाला समाजाला आरक्षण मिळावे ही मागणी करण्यात आलेली होती. लिंगायत समाजाला वाणी नावाला आरक्षण लागू झालेलं आहे, पण आमच्या सगळ्यांच्या कागदपत्रावरती लिंगायत व हिंदू लिंगायत अशी जातीची नोंद असल्यामुळे वाणी नावाला असलेले आरक्षण लिंगायतांना लागू होत नाही, म्हणून सरसकट लिंगायतांना हे आरक्षण लागू होण्यासाठी शासनाने शुद्धीपत्रक काढावे अशी आमची मागणी आहे. मंगळवेढा येथे महात्मा बसवेश्वराचे स्मारक तेरा जुलै दोन हजार अकरा रोजी मंजूर झाले, पण तेव्हापासून आजपर्यंत त्या आधी स्मारकाचं कसलंही काम सुरू झालेलं नाही, तरी ते काम त्वरित सुरू करावे हीही मागणी होती. महात्मा बसवेश्वर आर्थिक विकास महामंडळाची रचना करण्यात आलेली आहे, घोषणा करण्यात आलेली आहे, पण रचना करण्यात आली नाही. आणि त्याची रचना करून पन्नास कोटी रुपये हा निधी खूप कमी आहे, तर ते वाढवून दोन हजार कोटी निधी देण्यात यावा. लिंगायत समाजाच्या विद्यार्थ्याच्यासाठी जिल्हा व तालुका पातळीवर वसतिगृह सुरू करावेत व निलंगा तालुक्या येथील देवी हल्लाळी या गावाला तीर्थक्षेत्राचा दर्जा द्यावा आदी मागण्याच्यासाठी आम्ही या मोर्चाचं आयोजन केलेलं होतं. आणि हा मोर्चा संपल्यानंतर आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत.